अरे मोऱ्यादा, अरे सकाळपासून नुसता फिरवतोस आहे हा? अरे भूक लागलाय मला, काहीतरी खायला दे. चल खायला चल. अरे तुझं काय मुंबईचं खायला देऊ नकोस, आधीच पोटाची वाट लागले. अरे तुला अस्सल कोकणी मिसळ खायला देतो, चल. या मुंबईमध्ये नी कोकणी मिसळ.
आज आम्ही आलो जोगेश्वरी ईस्टमध्ये अस्मिता शाळेजवळ मेट्रो स्टेशन खाली असलेली मराठा मिसळ खायला. मिसळवरचं झाकण हटवताच कोकणी मसाल्याचा सुगंध माझ्या नाकात घुमला. लगेचच मी प्लेट लावायला सांगितली. मिसळवरची लाल लाल तर्री बघून माझी भूक अजूनच वाढली. कधी एकदा पहिला घास तोंडात टाकतोय असं झालं. आहा, एक नंबर! आजपर्यंत मुंबईमध्ये मी सातारा मिसळ, कोल्हापुरी मिसळ खाल्ली होती, पण पहिल्यांदाच अस्सल कोकणी मिसळ मला ह्यांच्या इथे खायला मिळाली. मिसळचा आस्वाद घेण्यासाठी खूप असे ग्राहक त्यांच्या इथे येत असतात. मिसळ खाऊन झाल्यावर प्रत्येक ग्राहकाचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावरती लगेच दिसून येतं. मग तुम्ही सुद्धा अस्सल कोकणी मिसळ खाण्यासाठी आपल्या मराठा मिसळला नक्की भेट द्या.